नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, इयत्ता सातवी मराठी तेरावी कविता अनाम वीरा या कवितेचा स्वाध्याय आपण आता इथे सोडवणार आहोत आणि या स्वाध्यायाच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. अनाम वीरा स्वाध्यायचा पहिला प्रश्न आहे, कवींनी असे का म्हटले असावे असे तुम्हाला वाटते? स्तंभ तिथे ना कुणी बांधला, पेटली न वात. उत्तर, देशाचे रक्षण करण्यासाठी प्राण देणारे सैनिक लोकांना अपरिचित असतात. लोकांना प्रत्येकाची नावेसुद्धा माहीत नसतात. म्हणून कवी म्हणतात, देशासाठी प्राण देणाऱ्या सैनिकांनी जिथे प्राण सोडले तिथे त्यांचे कोणी स्मारक उभारले नाही की स्मृतीला अभिवादन करण्यासाठी एक पवित्र ज्योत पेटवली नाही. आ जळावयास्तव संसारातून उठून या जाशी. उत्तर, सैनिकांचे जीवन असे असते की लढाई सुरू झाल्यावर त्याला त्याच्या घरातून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या कर्तव्यास हजर राहावेच लागते. शिवाय पुन्हा परत घरी कधी परतणार याचीही शाश्वती नसते. म्हणून लढाईच्या अग्निकुंडात जळण्यासाठी तू संसाराचा त्याग करून तत्परतेने जातोस असे कवींनी म्हटले आहे. सफल जाहले तुझेच हेरे तुझेच बलिदान. याचं उत्तर आहे, कवी म्हणतात की या सैनिकाला प्रसिद्धीची गरज नसतेच. देशासाठी लढणे व लढता लढता वीरमरण पत्करणे हे सैनिकाचे व्रत आहे. म्हणून तुझे हे बलिदान सफलच आहे असे कवींनी म्हटले आहे. खालील आकृती पूर्ण करायची आहे. देशासाठी प्राणार्पण केलेला सैनिक अनाम राहिला आहे असे कवींना वाटते, त्याची कारणे लिहा. त्याची पहिलं कारण आहे, अनामवीराचे कुणी स्मारक उभारले नाही, त्याच्या स्मरणार्थ कुणी दिवा लावला नाही, जनसेवा करूनही कुणाची भावना उधाणली नाही, रियासतीवर त्याचे नाव कोरले नाही, कुणा शाहिराने डफाबरोबर त्याची यशोगाथा गायली नाही. खालील जोड्या जुळवायच्यात अ आणि ब गटातील. धगधगत्या समराच्या ज्वाला महाभयंकर युद्ध, मरणामध्ये विलीन शांतपणे मरण स्वीकारणे, ना भय ना आशा निर्भयपणे मनात कोणतीही आसक्ती न ठेवता, नच उधाणले भाव म्हणजे भावना व्यक्त न करणे. खालील शब्दांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहायचा आहे. अनामवीरा म्हणजे ज्या वीरांच्या कर्तबगारीची कोणीही दखल घेतली नाही, अज्ञात वीर. जीवा जीवनांत जीवनाचा शेवट म्हणजेच मृत्यू. संध्येच्या रेषा, याचं उत्तर आहे संध्याकाळी जसजसा सूर्यास्त होतो तशी क्षितिज रेषा धूसर होत जाते, त्यास संध्येच्या रेषा म्हणतात. मृत्युंजय वीर, मृत्यूवर विजय मिळवलेला वीर.
लिहिते होऊया. तुम्ही कोण होणार ते ठरवा. त्या संबंधित खाली काही प्रश्न दिले आहेत, त्यावर विचार करा. त्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. तर आणि त्या प्रश्नांची उत्तरे तयार करून त्याचे सलग लेखन करायचं आपल्याला. आता इथे बघताय तुम्ही, मी कोण होणार, मी डॅश डॅश व्हायचं ठरवले. मी होण्याबाबत माझ्या कुटुंबातील सदस्यांची काय मते आहेत, होण्यासाठी मी काय प्रयत्न करणार आणि मी बनल्यानंतर भविष्यात काय काय करणार. तर आपण उत्तर लिहूयात. माझ्या भविष्याबाबत मी विचार केला असून मी शिक्षक होणार आहे असे ठरवले. मला मुलांना शिकवणे, त्यांच्यात चांगले संस्कार आणि ज्ञान रुजवणे खूप आवडते. त्यामुळे हा व्यवसाय माझ्यासाठी योग्य आहे असे मला वाटते. शिक्षक हा सन्मानाचा व्यवसाय आहे, म्हणून मी शिक्षक होण्याचा निर्णय घेतला. माझ्या या निर्णयाबाबत माझ्या कुटुंबातील सर्वजण खूप आनंदी आहेत. माझे आईवडील म्हणतात की शिक्षक समाजात आदराने पाहिला जातो आणि भविष्यात अनेक विद्यार्थ्यांचे जीवन घडवण्याची संधी मिळते. त्यामुळे ते माझ्या निवडीला पूर्ण पाठिंबा देतात. भविष्यात मी शिक्षक झाल्यावर माझ्या वर्गातील विद्यार्थ्यांना प्रेमाने आणि समजून शिकवणार आहे. त्यांच्या गुणांना वाव देणार, शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवणार आणि मुलांना आत्मविश्वास देणार. माझ्या शिक्षणातून समाजात चांगले नागरिक निर्माण होण्यासाठी मी प्रयत्न करणार. शिक्षक होण्यासाठी मी मनापासून अभ्यास करणार आहे. दररोज नियमित अभ्यास, वाचन, स्पर्धा परीक्षा यांची तयारी करणार. तसेच माझ्या शिक्षकांचे मार्गदर्शन घेणार. मेहनत, सातत्य आणि प्रामाणिकपणे अभ्यास करून मी माझे स्वप्न पूर्ण करणार. आता म्हणी ओळखायच्यात आपल्याला. खालील वाक्य वाचायची, वाक्याच्या अर्थानुसार योग्य म्हण लिहायची आहे. गणपतरावांकडे जोपर्यंत प्रतिष्ठेचे पद होते, धनसंपत्ती होती, तोपर्यंत त्यांच्याकडे येणाऱ्या पै पाहुण्यांचा राबता होता. जसे ते सेवानिवृत्त झाले तसा माणसांचा वावर कमी झाला आहे. म्हणतात ना, असतील शिते तर जमतील भूते, ही म्हण लागू पडते. रेहानाची कंपासपेटी हरवली. तिने ती घरभर शोधली, शेजारी पाजारी जाऊन पाहिले, पण कंपासपेटी कोठेच नव्हती. शेवटी ती रेहानाच्याच दप्तरात सापडली. म्हणतात ना, काखेत कळसा आणि गावी वळसा किंवा गावाला वळसा. तीन. पावसात भिजणाऱ्या कावळ्याने ठरवले, पावसाळा संपला की घर बांधायचे. पावसाळा संपला, पण इकडे तिकडे फिरण्यात तो विसरून गेला. पुन्हा पावसाळा आला. पावसात भिजताना त्याला आठवले की आपण घर बांधायचे ठरवले होते. म्हणतात ना, तहान लागली की विहीर खोदायची, ही म्हण इथे लागू पडते. चौथं, फर्नांडिस खूप बुद्धिमान व प्रसंगावधानी म्हणून प्रख्यात होते. त्यांचा मुलगा फिलिप जसजसा मोठा होऊ लागला तसतसे त्याच्यात हे गुण दिसू लागले. गावातले सगळे म्हणू लागले, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. तर ही म्हण इथे लागू पडते.
आता वाचा व लिहा. खालील उतारा वाचायचा आहे. विरामचिन्हांचा योग्य वापर करून उतारा पुन्हा लिहायचा आहे. तर आपण विरामचिन्हाचा वापर करूया उतार्यामध्ये. मुलांनो स्वल्पविराम, शाळेत तुम्हाला अनेक मित्र असतात पूर्णविराम, तुमची काळजी घेणारे स्वल्पविराम, तुमचे आरोग्य जपणारे असे अनेक मित्र तुमच्या सभोवती आहेत. कोण बरे आहेत हे मित्र प्रश्नचिन्ह. असा प्रश्न तुम्हाला निश्चितच पडेल. आपल्याला फळे स्वल्पविराम, फुले स्वल्पविराम, सावली देणारे वृक्ष स्वल्पविराम, आपल्याला पिण्यासाठी पाणी देणाऱ्या नद्या स्वल्पविराम, श्वसनासाठी ऑक्सिजन देणारी हवा स्वल्पविराम, आपण ज्यावर निवांतपणे राहतो अशी जमीन स्वल्पविराम, अर्थातच आपल्या सभोवतालचा निसर्ग हाच आपला खरा मित्र आहे. आपण समजून घेऊयात वाक्य म्हणजे काय. संपूर्ण अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दसमूहाला वाक्य म्हणतात. वाक्याचे दोन भाग असतात, ज्याविषयी सांगायचे ते उद्देश आणि जे सांगायचे ते विधेय. समजून घ्या, ज्याविषयी सांगायचे आणि जे सांगायचे या फरक आहे. त्याचा मोठा मुलगा दररोज आगगाडीने मुंबईला जातो, म्हणजे ट्रेनने. या वाक्यात मुलाविषयी सांगायचे म्हणून तो मुलगा उद्देश, तर तो जातो हे विधेय. या वाक्यातील त्याचा मोठा हे शब्द उद्देशाचा विस्तार आहे, तर दररोज आगगाडीने हे शब्द विधेयकाचा विस्तार आहे, विधेयाचा विस्तार आहे. काही छोटी वाक्य तयार करून त्यातील उद्देश विधेय ओळखायचे आपल्याला. चला आपण वाक्य तयार करूया. कुत्रा जोरात भुंकतो. उद्देश काय? कुत्रा. आणि विधेय त्याच्याविषयी सांगायचं ना, तो जोरात भुंकतो. विस्तार काय? जोरात हा विधेयकाचा विस्तार आहे. आई सकाळी नाश्ता बनवते, तर उद्देश आहे आई, विधेय आहे नाश्ता बनवते, विस्तार आहे सकाळी, हा विधेयकाचा विस्तार आहे. मोठा पाऊस धरणीवर कोसळतो, उद्देश पाऊस, विधेय धरणीवर कोसळतो, विस्तार मोठा हा उद्देशाचा विस्तार आहे, धरणीवर हा विधेयकाचा विस्तार आहे. तहा लहान मुलं बागेत खेळत आहे, उद्देश मुलं, विधेय बागेत खेळत आहे, विस्तार लहान हा उद्देशाचा विस्तार आहे आणि बागेत हा विधेयकाचा विस्तार आहे. सानवी रोज शाळेत जाते, उद्देश सानवी, विधेय शाळेत जाते, विस्तार रोज हा विधेयाचा विस्तार आहे. तुमच्या लक्षात आला असेल आता. आता हे करून पाहूया. प्रत्येकाच्या अंगी काही कलाकौशल्य असतात. या कलाकौशल्यातून नवनिर्मिती होत असते आणि या कौशल्यातूनच आपल्याला आपले विचार व्यक्त करता येतात. असे विचार कल्पना आपणास चित्रांच्या साहाय्याने प्रकट करता येतात. चला पाहूया ही अनोखी चित्रकला. प्रत्येकाला चित्र काढायला आवडतं. जे काढावंसं वाटतं ते रेखाटणं म्हणजे चित्र. चित्र दुसऱ्याला दाखवण्यासाठी असतं असं मुळीच नाही. चित्र काढायचं ते आपल्या आनंदासाठी. अशी चित्रांची मौज अनुभवायची असेल तर एक छानसा मार्ग म्हणजे भिंतीवरची चित्र.
कागदावरचं चित्र हातांनी बोटं आणि मनगट वापरून काढावं लागतं. कागदावरील चित्राचा आकार लहान असतो, त्यामुळे आकारबद्ध रेखाटन हेच येणं कौशल्य आहे. हे ते सर्वांना प्राप्त होत असं नाही. पण भिंतीवरच्या चित्राचं तसं नाही हं. भिंतीवरच्या चित्रासाठी खांद्यापासून हात हलवावा लागतो. त्यासाठी चित्र रेखाटण्याचं कौशल्य यायलाच पाहिजे असं काही नाही. फक्त त्यासाठी चित्र रेखाटणाऱ्या गटाचं पूर्णपणे नियोजन पाहिजे. भिंतीवरचं चित्र कसं काढायचं? अगदी सोपं आहे. एखादं सोपं चित्र निवडायचं, त्यात रंग कोणते भरायचे, त्या रंगाचं मिश्रण कसं तयार करायचं ते निश्चित करायचं. उदाहरणार्थ आपण भिंतीवर झाडं, पानं, फुलं, डोंगर, पक्षी, सूर्य असं निसर्गचित्र काढायचं ठरवलं तर आधी पार्श्वभूमी रंगवून घ्यायची. नंतर ठरव मग नंतर संपूर्ण भिंतीला फिक्कट रंग द्यायचा. झाडाचा आकार काढून घ्यायचा. प्रत्येक चित्राची जागा ठरवून घ्यायची. मग त्या रंगवलेल्या भिंतीवर ठरलेल्या चित्राच्या बाह्यरेषा काढायच्या, त्यात रंग भरायचे. रंगकाम करताना गडद विरोधी रंग वापरायचे, म्हणजे चित्र आकर्षक दिसतं. सगळ्यात शेवटी चित्रातील बारकावे रंगवायचे. आता लिहिते होऊया. तुम्हाला काय करायला आवडते ते सांगा. त्यासंबंधी खाली काही प्रश्न दिले त्यावर विचार करा. तुमचा आवडता छंद कोणता? त्यासाठी तुम्ही दिवसातून किती वेळ देता? माझा आवडता छंद वाचन आहे. वेगवेगळ्या गोष्टींची, कादंबऱ्यांची, व्यक्तिचित्रणांची आणि माहितीपर पुस्तकांची मला खूप आवड आहे. वाचन केल्याने माझे ज्ञान वाढते, शब्दसंग्रह सुधारतो आणि मनशांती मिळते. मी दररोज किमान एक तास वाचनासाठी राखून ठेवते. अभ्यास झाल्यानंतर किंवा मोकळ्या वेळात मी माझी पुस्तके वाचते. तुमच्या आवडत्या छंदाबद्दल तुमच्या घरातील व्यक्ती तुम्हाला कोणती मदत करतात? तर माझ्या मा माझ्या छंदात माझे घरातील सर्वजण मला वेगवेगळ्या प्रकारे मदत करतात. आई मला नवीन पुस्तके उपलब्ध करून देते आणि शांत वातावरण तयार करून देते. वडील चांगली वाचन सामग्री सुचवतात आणि ग्रंथालयातून पुस्तके आणून देतात. भावंडे माझी पुस्तके व्यवस्थित लावण्यासाठी मदत करतात आणि माझ्याकडून गोष्टी ऐकतात. त्यांच्या या मदतीमुळे माझा छंद अधिक विकसित होतो आणि मला वाचनाची प्रेरणा मिळते. तर विद्यार्थ्यांनो आणि त्यांचे पालक, शिक्षक सर्वांचेच आम्ही खूप आभारी आहोत. तुम्ही आम्हाला जी मदत करता त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.